नमस्कार शेतकरी बांधव, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे शनिवारचा कांदा लिलाव. फक्त गारवा गारवा कांद्याचा भाव काय होता, तर शनिवारचा भाव बघणार आहे आणि आज सुट्टी आहे असल्यामुळे उद्याचा कांदा बाजारभाव हे उद्या अपलोड करण्यात येईल. तर शेतकरी बांधव, हे बघू शकता गारवा कांदा आहे, हे 4100 रुपयाने गेलेला आहे हा कांदा. हा कांदा बघा 4100 रुपयाने गेलेला आहे. ही लाईन 4100ची आहे आणि याच्या बाजूची लाईन 4200 रुपयाची आहे. हा कांदा 4200 रुपयाने गेलेला आहे. हा गारवा कांदा आहे, हे बघू शकता तुम्ही. कांद्याची क्वालिटी आणि कांदा साईज एकदम मस्त आहे. 4200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे हा आणि हा 4100 रुपये. ही लाईन 4100 रुपये गारवा कांद्याला गेलेली आहे. आणि हा कांदा आहे 4200 रुपयाने गेलेला आहे. तर शेतकरी बांधव, हा गारवा कांदा असल्यामुळे हा प्रति 50 किलोला 2100 रुपये असा पडलेला आहे भाव. 50 किलोच्या हिशोबानं आपण गारवा कांदा बघितला तर 50 किलोला 2100 रुपये असा गेलेला आहे आणि हा आता सध्याला 4200 रुपये क्विंटल गेलेला आहे. गारवा एकदम माल जबरदस्त आहे. आणि आत्ता जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे, इथं लिलाव चालू आहे, जे चालू आहे मी तेच सांगत आहे, आता ह्याच्यापेक्षा काही वेगळं सांगू शकत नाही. आणि हा 4100 रुपये, 4100 4200 गारवा कांदा. तर शेतकरी बांधव, हा व्हिडिओ तुम्ही सोलापूर जिल्हा येथून बघितला आहात आणि हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार समितीमधील होता. फक्त गारवा कांदाबद्दल भाव या व्हिडिओमध्ये सांगितला गेला आहे. कमेंट असे येतात शेतकरी बांधव की फक्त व्हिडिओमध्ये माझा आवाजच दाखवला गेलेला आहे, माझा चेहरा नाही दाखवला. तर शेतकरी बांधव, मोबाईलचा समोरचा कॅमेरा खराब असल्यामुळे शेतकरी बांधव तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि रविवारी आणि सोमवार कांदा मार्केट बंद आहे, तर उद्या मंगळवार कांदा मार्केट चालू आहे. मंगळवारचा बाजारभाव उद्या अपलोड करण्यात येईल. असेच कांदा बाजारभावाबद्दल माहिती मिळवून घेण्यासाठी गारवा कांदा, लाल कांदा, नवीन कांदा यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.